टॅरिफचा इश्यू हा खूप गांभीर्याने घेतलाच पाहिजे स्वदेशाबद्दल तर सार्थ अभिमान आपल्याला आहेच आणि महात्मा गांधींनी पहिल्यांदा या देशात स्वदेशीचा नारा आणला आणि त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे काय झालं त्या काळामध्ये आणि अर्थातच स्वदेशीचा नारा आणि भारतीय गोष्टी वापरा आणि आपण परदेशीही पाठवल्या पाहिजे कारण तर शेवटी या भाषणात एक गोष्ट आपण वाचलीच असेल की ज्याचा ज्याची सुरुवात या देशामध्ये दे नरसिंहरावजी जेव्हा प्रधानमंत्री होते आणि मनमोहन सिंग साहेब फायनान्स मिनिस्टर होते तेव्हा एक्याण्णव सालची गोष्ट ही त्या काळामध्ये आपली इकॉनॉमी खरंच पहिल्यांदा असं झालं की मोठे पॉलिसीचे मोठे रिफॉर्म झाले आणि एक ग्लोबल प्लेयर म्हणून सुरुवात त्या काळात मनमोहन सिंग साहेब फायनान्स मिनिस्टर असताना त्या काळात नरसिंहरावजी साहेबांच्या सरकारनी केली आणि त्यानंतर आज जगामध्ये कुठलाही देश असा नाही आहे जो इन आयसोलेशन करू शकतो त्याच्यामुळे चिदंबरम साहेबांचा हे सप्त आहे की वी आर नो मोर अँड इन्स्युलेटेड इकॉनॉमी म्हणजे अशी आपली इकॉनॉमी किंवा कुठल्याच जगाची इकॉनॉमी आता अशी राहिलेली नाही पण हे करत असताना टॅरिफची एक बाजू असताना एक बाजू आपण दुसरी जी कदाचित दुर्लक्षित होते पण एक्सपर्ट सगळे तज्ज्ञ हे सातत्याने आहेत की कि रुपीची किंमत रोज घसरते म्हणजे एकीकडे काल ह्या आठवड्यातली माहिती अशी आहे की वर्तमानपत्रात आलेली की ग्रोथ ही कमी झालेली आहे एक्सपोर्ट्सवर टॅरिफचं प्रचंड प्रेशर आहे आणि तिसरीकडे जो रुपीची किंमत आहे ती रोजच घसरते त्याच्यामुळे आजची जी परिस्थिती आहे देशाची आर्थिक परिस्थिती ही देशाची आणि राज्याची ही अडचणीत आहे का अशी शंका सातत्याने सरकारकडून आम्ही तज्ज्ञांकडून मांडली जाते कालचा रेपो रेट ही स्टडीज ठेवलेला आहे त्याच्या आधी कुठले बदल आलेले नाही आहेत त्यामुळे पुढचे तीन महिने कसे जातात ते आपल्याला सगळ्यांना अगदी बारीक लक्ष ठेवून बघावं लागेल आणि माझी केंद्र सरकारना सातत्याने विनंती आहे की ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी ऑल पार्टी लोकांचे डेलिगेशन्स केले जगात पाठवले तसे आता टॅरिफसाठी मला असं वाटतं भारत सरकारने पुढाकार घेतला पाहिजे एक ऑल पार्टी डेलिगेशन केलं पाहिजे अमेरिकेला पाठवा अनेक लोकांचे डायलॉग्स टिअर वन टिअर टू कारण का कधीही जो डायलॉग कुठल्या देशाबरोबर होतो तो फक्त टिअर वन नसतो एवढं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे टिअर टू टिअर थ्री लेवल्सलाही डायलॉग सातत्याने चाललेले असतात एक्स्टर्नल अफेअर्सच्या अनेक माध्यमातून त्याचेही प्रयत्न आता करावे लागतील कारण का शेवटी आपण जगामधल्या एक ग्लोबल प्लेयर म्हणून आहोत सातत्याने भारत सरकार फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीबद्दल बोलत राहते ते सगळे नंबर जर करायचे असतील तर या सगळ्यात आपल्याला सगळ्यांनाच एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून डायलॉग आणि एंगेजमेंट ठेवावी लागेल पहिला आमचा मुद्दा देखील कशा पद्धतीनं रणनीती त्यांनी वापरली आणि एकंदरीतच सडीतोड उत्तर दिलं खरंच सडीतोड उत्तर दिलं असं तुम्हाला वाटतंय का आणि खरंच भारत मला असं वाटतं युद्धाबद्दल अनेक काही लोकांची मतं असतील पण प्रेसिडेंट ट्रम्पनी सातत्याने एक नाही सात वेळा असं सा सांगितलं अनेक वेळा असं सा सांगितलंय की सात राज्या देशांची युद्ध मी थांबवलेली आहे त्यामुळे नक्की त्या लेवलला काय झालं काय नाही झालं हे दुर्दैव आहे पण मला असं वाटतं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाला नाही झाला ह्याच्यात मला नाही पडायचं असे हल्ले झाले का झाले त्याची इन्क्वायरी पहिली झाली पाहिजे आणि असा हल्ला परत भारतावर होऊ नये याच्यासाठी आपण एक देश म्हणून काय खबरदारी घेतोय ह्याच्यावरही काम करणं महत्वाचं आहे बाळासाहेबांशी तुमचं एक खास नातं होतं बाळासाहेब ठाकरेंशी काल त्यांच्याबद्दल रामदास कदमांनी जे वक्तव्य केलं त्यांच्यावर टीका होती आहे की दोन दिवस बाळासाहेबांचा आमचं जे हाल तहस ठेवण्यात आला होता अशा पद्धती घेण्यात आले मला असं वाटतं असल्या गलिच्छ कोणी जर बोलत असेल तर त्याच्यावर मी कधीच बोलणार नाही म्हणजे राजकारणाची पातळी इतकी खाली जाईल ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात नाही आलो आम्ही राजकारणात एकामेकावर टीका टिप्पणी करायला नाही आलो देशामध्ये चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही आलेलो म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी इतकी गलिच्छ होईल असं मला कधीच वाटलं होतं मी याच्यावर कधी बोलणारी नाही असल्या घानेरड्या आरोपात पण त्यांचं म्हणणं असं की आई असेल त्यांचं म्हणणं काही माणूस की राहिलीय का नाही सुसंस्कार राहिलेत का नाही कुणावर असल्या गलिच्छ गोष्टींवर मी तर कधीच कुणाच्या कुटुंबामध्ये बोलणार नाही म्हणजे असं घाणेरडा असेल तर मला विचारील अशा लोकांना तो तुम्ही गॅग बंद करून टाकायला पाहिजे बोलणं असल्याचं ते अरुण जेटली साहेब म्हणायचं खरं खरंय अरुण जेटली जे साहेब नेहमी म्हणायचे असे गलिच्छ स्टेटमेंट आले ना की तुम्ही दाखवणं बंद करा म्हणजे एक गलिच्छ बोलणं बंद करतील गेलेल्या माणसाबद्दल त्यांच्या कुटुंबाबद्दल इतकी पातळी सोडून गलिच्छ टीका करणं हे महाराष्ट्र भारतीय माणुसकीला न ताई काल शिवतीर्थ या मैदानामध्ये मेळावा पार पडला यावेळी उद्धव ठाकरेंनी देखील युतीचा संकेत त्या ठिकाणी दिले त्यामुळे युती होणार कारण की जर युती झाली तर महाविकास आघाडी ही सोबत कसं तुम्हाला आठवत असेल की जेव्हा आगा काँग्रेस आणि आमची आघाडी होती दोन सगळे पक्ष एक असतानाही आम्ही अनेक वेळा वेगळी काही इलेक्शन जी असतात ती आम्ही वेगळे लढलेलो आहोत त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन असं काही नाही अनेक वेळा जेव्हा लोकसभा विधानसभा असते तेव्हा आघाड्या वेगळ्या असतात हे जे इलेक्शन आहे हे कॉर्पोरेशन असेल जिल्हा परिषद कार्यकर्त्यांचं इलेक्शन असतं मोठ्या संख्येने कार्यकर्ते ते उत्सुकता असते तर त्यांना संधी मिळावी म्हणून अनेक वेळा सगळ्या आघाड्याही वेगळ्या वेगळ्या लढतात त्याच्यात नवीन काय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सगळे एक होते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस एक होती तेव्हा हे तोडफोड करायच्या आधी तेव्हा आम्ही आणि काँग्रेसने मी वेगळेच लढलेलो आहोत त्याच्यात नवीन काय नाही अर्थमंत्र्यांनी ट्विट करत माहिती दिलेली आहे साडेसहा हजार कोटी करा कोटीचे रक्कम जी आहे ती आता राज्याला मिळाली आहे एकीकडे एक मोठ्या प्रमाणात पूर प्रस्त्यांच्या अडचणी येतात ही रक्कम मिळाल्यामुळे आभार मानले एवढी खरंच रक्कम पुरेशी आहे का आणि नाही आता जी लागणार आहे मी आधी सातत्याने बोलत आले की एकतर तीन चार लेवलला आपल्याला काम करावं लागणार आहे सरकारला आपल्याला म्हणजे आपल्यालाही माणुसकीच्या नात्याने आपल्यालाही आणि अर्थातच सरकारला की पहिली गोष्ट अशी आहे की आता सरसकट कर्जमाफी हा पहिला मुद्दा आणि वसुली पूर्णपणे थांबणे हा दुसरा मुद्दा एकीकडे कर्ज आधीचं विसरून त्याचं सरसकट कर्जमाफी करून पुन्हा शून्यातून ही सगळी गावं अनेक शहरं अनेक शेतकरी आणि त्या गावातले छोटा मोठा व्यवसाय करणारे लोक त्या सगळ्यांचं आयुष्य शून्यातून आपण पुन्हा उभं करायचं त्यांची घरं असतील त्यांची शेती असेल त्यांचे व्यवसाय असतील तिथली शाळा असेल तिथली अंगणवाडी असेल तिथले रस्ते असतील अनेक ठिकाणी रस्ते शाळा हे सगळं वाहून गेलेलं आहे असं तुमच्याच चॅनलनी दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे एकीकडे ह्याच्यातून त्यांना आधार देणे आणि दुसरीकडे कंप्लीट रिहॅबिलिटेशन म्हणजे लातूरचा भूकंप झाला होता तेव्हा आदरणीय पवारसाहेब तिकडे राहिले होते लातूरला जाऊन पंधरा दिवस मुख्यमंत्र्याचं ऑफिस हे लातूरवरनं चाललं होतं त्यामुळे त्या पद्धतीने मोठा व्यापक कार्यक्रम हा राज्यासाठी आपल्याला सगळ्यांनाच मिळून आणि अर्थातच त्याचा केंद्रबिंदू सरकारच असेल सरकार ना कारण या यंत्रणा जी सरकारकडे दुसऱ्या कुणाकडे नाही आरक्षणाबद्दल पंकजा मुंडे यांनी जागी वक्तव्य केलं की आमच्या मुलांच्या तोंडात हात पळू नका जे त्यांच्या हक्कातून मिळालंच पाहिजे आणि जे आरक्षणामुळे जातीवाद करत आहेत त्यांना आम्ही सोडणार नाही माझी पंकजाताईंना विनम्र विनंती आहे की पंकजाताईंना जे काही भाषण केलं ते त्यांनी कॅबिनेटमध्ये बोललं पाहिजे कारण का हे सगळे लोक सरकारमध्ये आहेत त्यामुळे भाषणं त्यांनी जरूर करावी तो त्यांचा अधिकार आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मोकळं बोलायचा प्रत्येकाला अधिकार दिला आहे त्याच्यामुळे पंकजाताई काय बोलतात हा त्यांचा संविधानात त्यांना अधिकार आहेच पण हे अधिकार जेव्हा सत्तेमधले लोक बोलतात तेव्हा एकाच गोष्टीची काळजी वाटते किंवा कॅबिनेटमध्ये काय होतं हे सगळे मुद्दे जर त्यांनी कॅबिनेटमध्ये मांडले असतील तर त्यात तो म्हणजे ते मांडले पाहिजेत ना कारण का शेवटी त्या ज्या पक्षातून येतात त्याच विचाराचा मुख्यमंत्री आहे त्याचं ह्याचं उत्तर मला विचारायच्या हजी पंकजा त्यांचं स्टेटमेंटचं उत्तर तुम्ही या राज्याच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे की त्यांचं काय मत आहे आम्ही तर विरोधात आहोत आणि धनगर मराठा लिंगायत मुस्लिम आणि ज्या ज्या समाजांना मागणी आरक्षणाची आहे त्यांच्या मागे ताकदीने आम्ही उभेच आहोत मी स्वतःच संसदेत अनेक वेळा म्हणजे सगळ्यात जास्त धनगर मराठा लिंगायत मुस्लिम आणि अनेक समाज महाराष्ट्रातले जे आहेत देशातले ज्यांनी आरक्षण मागितलेलं आहे त्यांच्यासाठी ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्ती आरक्षणावर मी बोललेले आणि मीच मागणी केलेली आहे जरा भूमिका जाहीर केली आहे पूर्णपणे कर्जमाफी असेल यासोबतच आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो तोपर्यंत संपत नाही आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात निवडणुका होऊ देणार बघा ही ते त्यांचे काल अनेक भाषणं झाली मी कालची दसरा मेळाव्यातली सगळ्यांचे मेळावे पाहिले आणि सगळ्यांची भाषणं ऐकली कारण का शेवटी आपण सगळे या राज्यात राहतो एकीकडे प्रचंड जी पुरामुळे जे नुकसान झालेलं आहे या राज्यामध्ये ते एकीकडे त्याच्यातून कुठेतरी आपण सावरलो पण नाहीये आणि त्याच्यातून अनेक मोठी आव्हानं आज राज्याच्या समोर आहेत राज्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान हे आर्थिक आहे केंद्र सरकारची आर्थिक परिस्थिती तुम्ही बघताच आहे वर्तमानपत्र ते मानतंय आणि चॅनल्सवरही दिसतंय आणि आरबीआयचा रिपोर्ट असेल किंवा केंद्र सरकारच्या ज्या गोष्टी आहेत याच्यातून पारदर्शकपणे नंबर्स सांगत आहेत आपल्याला त्याचबरोबर आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत आहे हे गेले दीड वर्ष मी सातत्याने डेटा ड्रिव्हन बोलते मी काही विरोधात आहे म्हणून म्हणत नाही पण बद्दल अनेक वर्ष म्हणजे मी अठरा वर्ष खासदार आहे अठरा वर्ष बजेटवर मीच बोललेले आणि केंद्र सरकारमध्ये काम करत असताना आम्हाला सगळ्यांना अनेक गोष्टी डेटा हा वारंवार आमच्याकडे येत असतो राज्यांचा त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही विरोधक म्हणून पुन्हा म्हणते म्हणत नाहीये पण गेले दीड दोन वर्ष प्रचंड अडचणीत आहे हे वास्तव राज्यासमोर आहे त्याच्यामुळे हे सगळं करत असताना महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात पहिलं तर शांतता राहिली पाहिजे ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे कारण का त्यांच्याच पक्षाचे लोक उलटसुलट काहीतरी स्टेटमेंट करत बसतात आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये कुठे दंगल होते कुठे दगडफेक होते हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही हा ही पहिया मुद्दा म्हणजे एकीकडे दंगल कुठेही होता कामा नये अस्वस्थता कुठल्याही समाजात येता नये कुठल्याही समाजांमध्ये कटुता येता कामा नये आणि आता ही जी प्रचंड पुराची परिस्थिती झाली आहे तो ती परिस्थिती त्यामुळे या सगळ्यामुळे मला विचाराल तर मी अनेक वेळा खूप विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती केली आहे माझी खरंच माननीय देवेंद्रजींना हात जोडून विनंती आहे की कधीतरी आपण सगळे राजकारण बाजूला ठेवूया आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा एक चांगल्या पॉलिसीसाठी एकत्र निर्णय घेऊया आणि महाराष्ट्राचं हित महाराष्ट्रात जर राहिला चांगला तरच पुढे सगळ्यांना काय आहे ना आधार नाहीतर जर आपलं राज्यात असं अडचणीत गेलं तर कसं पुढे काय होईल राज्याचं ना आय थिंक मला असं वाटतं की त्यांना तर दोनशे आमदार एवढे खासदार दोन तिथे केंद्रात तीनशे खासदार अडीचशे खासदार इथे अडीचशे आमदार एवढी मोठी सत्ता असताना एक कॉन्फिडन्स देण्याची गरज आहे या राज्याला आणि म्हणून त्यांनी एक ऑल पार्टी मिटिंग बोलवावी हे तर मी किती महिने सांगते ताई आपण जर बघितलं धाराशिव आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना आता बँकेकडून नोटीस दिली जाते पंचनामा होत नाही अजून देखील शेतकरी अडचणीमध्ये दिवाळी देखील जवळ येत चालली महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं होतं त्याच्यात ते असं म्हणले होते की वसुली होणार नाही पण जर माननीय मुख्यमंत्री म्हणतायत की वसुली होणार नाही आणि वसुली होत असेल तर हे किती चिंताजनक आहे मला सांगा आणि आम्ही पहिल्या दिवसापासून आदरणीय पवारसाहेबांनी तीन पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिले आहेत त्याच्यात सातत्याने पवारसाहेबांनी मार्गदर्शन आणि सूचना केल्या त्यांच्या अनुभवातून कारण का त्यांनी बघितलेल्या आहेत या गोष्टी ते स्वतः मुख्यमंत्री असताना अशा गोष्टी त्यांनी फार चांगल्या पद्धतीने हँडल केल्या आहेत हे मी म्हणत नाहीये विरोधकांचंच भाषणं आहे ती सगळी आणि त्याच्याचमुळे माननीय अटलजी जेव्हा प्रधानमंत्री होती नॅशनल डिझास्टरचं मॅनेजमेंट जेव्हा सुरुवात झाली या देशात त्याचे अध्यक्ष अटलजींचाही मनाचा मोठेपणा होता की आदरणीय पवारसाहेब विरोधात असताना पण तरी त्यांना त्याचं अध्यक्ष केलं होतं तेव्हा ही पार्श्वभूमी असताना आमची भूमिकाच आहे की ही वेळ राजकारण करायची नाही ही एक राज्य म्हणून आपण एकत्र उभं राहू शकतो आणि राहणार आहोत महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र एक काम केलं पाहिजे हे वारंवार आदरणीय पवारसाहेब त्यांच्या ट्विटच्या माध्यमातूनही जे माननीय मुख्यमंत्र्यांना आहेत आणि सरसकट पंचनामे करायला काय अवघड आहे मला सांगा ड्रोनवरनं सरकारला जेव्हा जमीन घ्यायची असते आणि विरोध असतो तेव्हा ड्रोननी मोजणी होते यांची ऐंशी कोटी हजार कोटी रस्त्यासाठी पण जर अडचणीत आलेला शेतकरी आहे त्याचं जेमतेम एक एकर पण जमीन नसते त्याला यांना ड्रोन न्यायचा आपण ऐंशी हजार कोटी रुपयाचा रस्ता जो कोणी मागत नाहीये है। त्याला यांच्याकडे ऐंशी हजार कोटी रुपये आहेत काय त्या रस्त्याचं नाव खरं शक्तीपीठचा रस्ता एवढा विरोध आहे त्या रस्त्याला त्याचं माडून धोपटून हे करणारा रस्ता पण सरसकट कर्जमाफी माझ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणाऱ्या शेतकरीसाठी काहीही या सरकारकडून होत नाही दिसते आपल्या अजूनही आहे गायामध्ये एकाच कुटुंबामध्ये नऊशे सदुसष्ट मतदार असल्याचं समोर आलं ते खूप दुर्दैवी आहे की एवढं तंत्रज्ञान असतात म्हणजे आपल्याला सगळ्यांना तंत्रज्ञान म्हणजे एआय बद्दल आपण सारखं बोलतो आपला एक फॉर्ममधला एक आमचा शेतकरी जेव्हा कर्जमाफीसाठी जातो त्यातलं एक काहीतरी कमी जास्त पॉईंट वननी झालं तरी तो बाद होतो पण इथे हजारोनी नाही लाखोनी नावं इलेक्शन कमिशनमध्ये भरली गेली कसं हो असं तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही करता डायरेक्ट बेनिफिट म्हणून आम्ही किती अभिमानाने काम करतो करतोय सातत्याने केंद्र सरकार सांगत असतं आमच्याकडे झिरो लिकेजेस हे तर लिकेज नाही डिझास्टर आहे बनवा बनवीचा खेळ आहे दुर्दैव आहे मला असं बोलावं मराठी झालं राज अभी थोड़ी देर पहले उन्होंने गया है प्रधानमंत्री तो नरेंद्र मोदी को मॉडर्न कह रहे हैं है। मैंने नहीं सुना है उनका कोई स्टेटमेंट ना पढ़ा है ना पर सुना है आज के ना कोई पेपर में आया मैं पूरा उनका स्टेटमेंट देकर आपको जरूर मैं उस पर कॉमेंट अच्छा आतंकी संगठन से तुलना कर रहे हैं आर एस एस की कह रहे हैं की देश को खोखला कर रहा है ये संगठन मुझे मैंने उनका कोई भी स्टेटमेंट पढ़ा नहीं है न सुना है तो मैं पढ़ के पक्का बता दूंगी आपको राउत साहब का स्टेटमेंट है कि मुंबई में बारिश है इसके लिए इस साल रावण को जो है डुबोना होगा और दिल्ली के रावण को जलाना होगा अभी किसके बारे में बोल रहे हैं मुझे क्या पता प्रधानमंत्री आपको कैसे पता वो उन्हीं के बारे में क्या आप क्यों डिसाइड कर रहे राउत साहब को बोलने दीजिए ना? ना, ना आप कैसे तय करेंगे कि राउत साहब के मन में ही है आपको उनके मन की बात कैसे पता है मैम कोलंबिया में राहुल गांधी का एक स्टेटमेंट आया हम बता है हैं कि भारत का भी गुरु नहीं बन सकता और लोकतंत्र खतरे में है ये दोनों स्टेट में इंटरनल पॉलिटिक्स जगह है भारत में उनका कहना लेकिन बार बार इंटरनेशनल बॉडीज में जाकर इस तरह से कहना लगातार भाजपा पर निशाना आप क्या देखिए जो विपक्ष मतलब जो, जो राहुल जी के विरोधक है, है वो हमेशा उनके टिप्पणी तो करते है ये तो एक सशक्त लोकतंत्र में होता है वो बीजेपी का अधिकार है लेकिन जिस तरह बीजेपी के कई प्रवक्ता इतनी गंदी चीजें और आरोप करते हैं कि कि जान ले लेंगे राहुल जी इतनी कटुता है भारतीय जनता पार्टी में यह बहुत दुख की बात है मैंने तो खुद राहुल जी के बारे में जो जो वक्तव्य जो शोभा नहीं देते ऐसे भारतीय जनता पार्टी से कई बार आए मैंने तो मांग की कि राहुल जी को अच्छी सिक्योरिटी दी जाए क्योंकि जिस तरह से जो सत्ता में है वही अगर धमकी देने लगे विपक्ष के नेता को तो कैसे चलेगा और वो उनकी राय है उन्होंने वहां जो कहा उनको लगा वो ठीक उन्होंने वहां जाके बोला कौन से कॉन्टेक्स्ट में बोला कैसे बोला क्वेश्चन आर में वो मुझे पता नहीं लेकिन उन्होंने उनको जो ठीक लगा और एक मैं बात बताऊं राहुल जी को राहुल जी हमेशा सत्य बोलते हैं आरएसएस को और बीजेपी को जो सत्ता में इस समय है वो देश के लोकतंत्र के लिए खतरा है खोखला कर रहा है देश के डेमोक्रेसी को ऐसा राहुल गांधी कह रहे हैं आपकी राय पर देखिए एक सशक्त लोकतंत्र में हरेक को बोलने का अधिकार है तो राहुल जी को जो ठीक लगा उन्होंने वो कहा उसमें गलत क्या है कल विपक्षी ने, नेता के तौर पर आपके साथ कई नेताओं को दुनिया भर में भेजा गया था पहलगाम में देश का जो है स्टैंड रखने के लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने आपकी तारीफ की थी लेकिन अ लीडर ऑफ अपोजिशन राहुल गांधी जिस तरीके से दुनिया भर में जाते हैं देश की बदनामी करते हैं ऐसा बीजेपी का आरोप है चाइनीज एजेंट तक बीजेपी ने कहा है राहुल गांधी को इस पर क्या कहेंगे क्या विपक्ष के नेता को जो तो लीडर ऑफ अपोजिशन है थोड़ी जिम्मेदारी के साथ देश को रिप्रेजेंट करने वाले देखिए भारतीय जनता पार्टी तो राहुल जी की जान लेने के लिए भी तैयार है इसीलिए मैंने तो राहुल जी के लिए सिक्योरिटी मांगी है कि बीजेपी के नेता कहते हैं कि वो खत्म कर देंगे राहुल जी को ये कौन से लोकतंत्र में चलता है इसको गुंडागर्जी कहते हैं और ये भारतीय मुझे आश्चर्य इस बात का है भारतीय जनता पार्टी से मुझे ये अपेक्षा न थी क्योंकि उस पार्टी को मैं बहुत सालों से जानती हूं उसमें बहुत अच्छे नेता अटल जी की नेतृत्व मैंने खुद देखा है पास से अडवाणी जी का देखा है सुषमा जी का देखा है अरुण जेटली साहब का देखा है तो मुझे आश्चर्य लगता है कि नए बीजेपी में ऐसे लोग खून करने की बात ये तो लोकतंत्र के खिलाफ हुआ ना राहुल जी के लिए सिक्योरिटी बढ़ानी चाहिए ये हमारी मांग है हम राज ठाकरे जी के लेकर संकेत दिया है कल उद्धव ठाकरे जी ने कि आने वाले समय में दोनों साथ आ सकते हैं महाविकास अघाड़ी में क्या उनको वेलकम राज ठाकरे जी को किया जाएगा किस तरीके से आप देखती हैं आगामी निकाय चुनाव के लिए बेहद अहम माना जा रहा है ये जब मीटिंग होगी तब और आपको याद होगा जब एनसीपी पूरी हम एक थे और कांग्रेस का हमारा अट्ठारह साल यहां शासन चला हर जो इलेक्शन थे कॉरपोरेशन के या जिला परिषद के हम अलग ही लड़ते थे उसमें कौन सी नई बात है मैम एशिया कप हम जीते कल के रैली में उद्धव ठाकरे ने यह कहा कि एशिया कप और ऑपरेशन सिंदूर की तुलना प्रधानमंत्री करते हैं ये शर्मनाक है हमें काफी दुख हुआ क्योंकि मुझे भी आज जी भी वो भाषण याद है कि टॉक्स एंड ट्रेड विल नॉट गो टुगेदर एंड ब्लड एंड वाटर विल नॉट फ्लो टुगेदर तो इतना असर्टिव तब उन्होंने कहा था कि खून और पानी साथ में नहीं बहेगा टॉक्स और खून भी साथ में नहीं हो सकते और ट्रेड भी नहीं होगा तो जब टॉक्स भी नहीं होंगे ट्रेड भी नहीं होगा पानी भी नहीं बहेगा जब तक खून नहीं रुकेगा हम कुछ नहीं करेंगे तो हमें भी विश्वास था कि देश में जो 26 लोग हमने गवाए उनके दुख और जो अन्याय उन 26 फैमिलीज पे हुआ है उसके कारण इसका करारा जवाब दिया जाएगा और जब हम क्रिकेट खेले तो हम सबको आश्चर्य भी लगा कि आप बात नहीं करेंगे आप पानी नहीं देंगे आप ट्रेड नहीं करेंगे लेकिन क्रिकेट जरूर खेलेंगे ये थोड़ा सा मुझे ठीक नहीं लगा ये मिक्स सिग्नल्स दे रहे आप वर्ल्ड कप होने जा रहा है भारत पाकिस्तान के एशिया कप के मैचेस का विरोध किया गया लेकिन विमेन विमेन वर्ल्ड कप में भारत पाकिस्तान टीम फिर से आमने सामने है बीसीसीआई से वापस से है। नहीं खेलने के लिए लेकिन उनकी तरफ से कहीं कोई है मेरे ख्याल तो तो से भारत सरकार के एमईए ने एक स्टैंड लेना चाहिए फिर वो बीसीसीआई हो आईसीएसई हो क्रिकेट हो जो भी हो भारत सरकार की एमईए ने एक स्टैंड एक लाइन लेनी चाहिए कि इस पार या उस पार जो भी है लाइन डिविएट नहीं हो सकती क्योंकि आप मिक्स सिग्नल्स दे रहे आप ट्रेड नहीं करेंगे आप पानी नहीं देंगे खून का जवाब मतलब तो करारा जवाब मिलाएंगे घर में घुस के मारेंगे तो फिर आप सिग्नल क्या दे रहे कि क्रिकेट खेलेंगे लेकिन घुस के मारेंगे फिर घुस के मारेंगे कि नहीं मारेंगे उस पर एक प्रश्न चिन्ह आ जाता है ना लोग मुझे पूछते हैं आप कि आप ऑपरेशन सिंदूर पे जाके इतना जोर से भाषण करके आए कि घर में घुस के मारेंगे पानी ब्लड एंड वाटर विल नॉट फ्लो टुगेदर सुप्रिया सुले जवाब दो क्रिकेट कैसे खेल रहे है? मुझे भी उसका जवाब देना पड़ रहा है क्योंकि मैं विश्वास के नाते गई थी मेरा पूरा विश्वास था भारत सरकार पे एक भारतीय होने के नाते मैं गई थी मैं विपक्ष और सत्ता के लिए नहीं गई थी मेरा विश्वास था कि मिनिस्ट्री ऑफ जो लोग गए और भारत देश के लिए पहला देश फिर राज्य फिर पार्टी और फिर फैमिली तो देश के लिए हम सब साथ गए थे हर पार्टी का मेंबर गया था हम इतना ही कह रहे थे कि देश के लिए हम एक है अगर देश का खून बहेगा तो हम यहां से करारा जवाब देंगे ये न्यू नॉर्मल तो ये न्यू नॉर्मल बदला कैसे अब लोग मुझे भी रोक के पूछते अभी कि सुप्रिया जुले इतना ऑपरेशन सिंदूर जाके आई क्या हो गया तुम्हारा न्यू नॉर्मल का तो मुझे भी जवाब है विपक्ष में हूँ फिर भी जवाब देना पड़ रहा है तो सरकार को देना पड़ेगा अंतिम सवाल अमित शाह एक बार फिर महाराष्ट्र दौरे पर है आएंगे मराठवाड़ा बाढ़ से ग्रसित है पैकेज का कोई ऐलान नहीं किया गया है केंद्र की के तरफ से आ, क्या आप मांग करेंगी नहीं मुझे लगता है उसी के लिए आ रहे होंगे क्योंकि अभी वो तो कोऑपरेटिव डिपार्टमेंट भी उनके पास है सहकार भूं भूं। तो मेरे ख्याल से शायद वो बड़ा पैकेज अनाउंस करने के लिए ही आ रहे होंगे नहीं नहीं मेरी देखिए अभी राज्य दिक्कत में है और केंद्र सरकार को पहली मांग मैंने की थी आपको याद होगा शिवराज सिंह चौहान जी को मैं मिलने गई थी और उसके पहले अमित भाई शाह को भी मैं तो जुलाई में मिली थी तब अमित भाई ने जब टाइम दिया था तब तभी जुलाई में मैंने अमित भाई शाह को विनती की थी कि महाराष्ट्र को मदद आपको याद होगा इस साल मई मे, मई में शुरू हुई बरसात और वो अब तक चल रही है तो जुलाई का जब सेशन हुआ तभी मैंने अमित भाई शाह को मिली थी और उसके बाद दस दिन पहले जब और बाढ़ हुई तब मैं शिवराज सिंह चौहान जी से मिली और तब दो बार मैंने अमित भाई शाह से दो महीने पहले और एक हफ्ते पहले उनको विनती की थी कि भैया महाराष्ट्र को आप सबकी बहुत जरूरत है हमें निधि दीजिए हमें हेल्प कीजिए और उसके बाद माननीय मुख्यमंत्री जी आपको याद होगा उसके बाद ही एक दो चार दिन में ही दिल्ली गए थे वो माननीय प्रधानमंत्री जी से भी मिले तो मेरी अपेक्षा है कि प्रधानमंत्री जी भी आ रहे होम मिनिस्टर गृह मंत्री जी भी आ रहे तो महाराष्ट्र को कुछ बड़ा देखे ही जाएंगे ठीक है